आपण संशोधक काय म्हणतो की अण्णाभाऊंच्या साहित्याची चिकित्सा करताना कम्युनिस्ट हा शब्दच येऊ देत नाही आपण. अण्णाभाऊंना जे विशेषण आहे कॉम्रेड, ते पण वापरत नाही. आपल्याला भीती वाटते, काँग्रेसवाले काय म्हणतील अण्णाभाऊंना कॉम्रेड म्हटलं तर. बीजेपी शिवसेना काय म्हणेल, आरपीआय काय म्हणेल, आंबेडकरवादी नेते काय म्हणतील, आंबेडकरवादी साहित्यिक काय म्हणतील, कारण अण्णाभाऊंना कॉम्रेड कसं काय म्हणायचं. त्यामुळं मुळात आपण इतक्या ऐतिहासिक तात्विक असे ब्लंडर करून बसतो की कॉम्रेड म्हणायला आपण का घाबरतो? बर, तुम्ही कोण त्यांना कॉम्रेडशिप देणार? त्यांनी लढून मिळवलेले आहे. आणि 1925 मध्ये कम्युनिस्टांचा कार्ड होल्डर होणं ही जगातली सगळ्यात अवघड गोष्ट होती. कुणीही गेला, अरे मी उद्यापासून कॉम्रेड, दे कार्ड, असं नव्हतं. राबायचं आहे, निष्ठा सिद्ध करायची आहे, ऍक्टिव्ह व्हायचं आहे, विश्वास संपादन करायचा आहे, विशिष्ट काळ काढायचा आहे आणि मग तुम्हाला ते कॉम्रेडशिप मान्य करणार आहेत. अण्णाभाऊ हे लढून, वाचून, अभ्यास करून, चिंतन करून, मोर्चे काढून, संघटन करून, कलापथक चालवून कॉम्रेड झालेले आहेत. हे आधार कार्डासारखं कुणी त्यांना खिशात आणून दिलेलं नाही एक दिवस. तो कॉम्रेड शब्द वापरायला आपल्या पोटात गोळाच येतो, बीपीच वाढतो आपला. कारण आपण कम्युनिस्टांना शत्रू समजतो, त्यांना हीन समजतो. मी तिथेपर्यंत मान्य करायला तयार आहे, पण आपण कम्युनिस्ट ही एक यंत्रणा आहे, ही एक एजन्सी आहे आणि मार्क्स हा त्याचा विचाराचा गाभा आहे. मार्क्सबद्दल तुमचं का भांडण आहे बरं? मार्क्सने कोणत्या मारामांगाचं वाईट केलंय? मार्क्सने कोणत्या गरिबाचं वाईट केलंय? मार्क्सने कधी भांडवलशाहीला पाठिंबा दिलाय? अरे जेव्हा तुमच्या मागे कोण नसतं तेव्हा मार्क्सच असतो ना.